नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाने बांधकाम कामगारांसाठी अतिशय चांगली योजना सुरू केली आहे. जर तुम्ही नोंदणीत बांधकाम कामगार असाल तर तुम्हाला आता दरवर्षी 12,000 रुपये निवृत्ती वेतन मिळणार आहे. हे निवृत्ती वेतन कोणत्या बांधकाम कामगारांना मिळणार आहे, त्यासाठी काय पात्रता आहे, त्यासाठी कागदपत्रे काय लागतात, तसेच निवृत्ती वेतनासाठी अर्ज कसा करायचा याविषयीची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी शासन निर्णय पाहू शकता. या ठिकाणी या शासन निर्णयामधील जी महत्त्वाची माहिती आहे ती मी या ठिकाणी हायलाईट केली आहे आणि ती महत्त्वाची माहिती तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तसेच या शासन निर्णयामध्येच तुम्हाला या निवृत्ती वेतनाचा लाभ घेण्यासाठी अर्ज कसा करायचा, तो अर्ज कसा भरायचा याविषयीची सुद्धा माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित पहा, कोणताही भाग स्किप करू नका. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदणीत बांधकाम कामगारांना निवृत्ती वेतन लागू करण्याबाबत महाराष्ट्र शासनाचा हा निर्णय दिनांक 28 मार्च 2025 रोजी हा निर्णय देण्यात आलेला आहे. या निर्णयामध्ये महत्त्वाची माहिती अशी आहे, वयाची 18 वर्षे पूर्ण झालेल्या ते वयाच्या 60 वर्षापर्यंतच्या बांधकाम कामगारांनी मागील एक वर्षात किमान 90 दिवस काम केले असल्यास मंडळाकडे नोंदीत करून घेतले जाते व त्याच्या नोंदणीचे दरवर्षी त्यास नूतनीकरण करावे लागते. संबंधित बांधकाम कामगारास त्याच्या सक्रिय जीवित नोंदणी कालावधीत मंडळाच्या विविध योजनांचे लाभ देण्यात येतात. तर यानंतर वयाची 60 वर्षे पूर्ण झाल्यानंतर बांधकामावरची मंडळाकडे नोंदणी होत नाही व त्याच्या पूर्वीच्या नोंदणीचे नूतनीकरणही होत नाही. त्यामुळे मंडळाकडून मिळणाऱ्या विविध योजनांपासून कामगार वंचित राहतो. अशावेळी त्याच्या वृद्धापकाळात त्याचे जीवन सुखकर होण्याकरिता हातभार लावण्याच्या दृष्टीने बांधकाम कामगारांना निवृत्ती वेतन लागू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता हा शासन निर्णय काय आहे ते पहा. या ठिकाणी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदणीत बांधकाम कामगारांनी त्यांच्या वयाची 60 वर्षे पूर्ण झाल्यानंतर त्यांना निवृत्ती वेतन लागू करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. आता यासाठी पात्रतेचे निकष काय आहेत ते तुम्ही या ठिकाणी पहा. वयाची 60 वर्षे पूर्ण केलेली व मंडळाकडे नोंदीत असलेले सर्व बांधकाम कामगार सदर योजनेअंतर्गत पात्र राहतील. तसेच त्यांच्या कुटुंबातील पती व पत्नी दोघेही बांधकाम कामगार असतील तर ते स्वतंत्रपणे पात्र राहतील. त्यानंतर पती पत्नीच्या मृत्यूनंतर संबंधित बांधकाम कामगाराचे पती पत्नी निवृत्ती वेतनाकरिता पात्र राहतील. तथापि पती पत्नी सदर योजनेअंतर्गत निवृत्ती वेतन मिळत असेल तर संबंधितास दुबार निवृत्ती वेतनाचा लाभ मिळणार नाही. त्यानंतर केंद्र शासनाच्या संदर्भाधीन क्रमांक 1 येथील आदर्श कल्याणकारी योजनाच्या मार्गदर्शक तत्वानुसार कर्मचारी राज्य विमा कायदा 1948 व कर्मचाऱ्याचे प्रदाता निधी व विविध तरतुदी कायदा अंतर्गत लाभ प्राप्त करणारे बांधकाम कामगार निवृत्ती वेतनास पात्र राहणार नाहीत. आता बांधकाम कामगारांना निवृत्ती वेतन जे मिळणार आहे त्यासाठी वित्तीय निकष काय ते या ठिकाणी तुम्ही पाहू शकता.
यामध्ये पात्र बांधकाम कामगारांना त्यांच्या मंडळाकडील नोंदणीच्या कालावधीनुसार निवृत्ती वेतन अदा करण्यात येणार आहे. या ठिकाणी मंडळाकडे नोंदणी असलेल्या वर्षानुसार निवृत्तीचे प्रमाण खालीलप्रमाणे राहील. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मंडळाकडे नोंदणीची एकूण वर्षे आणि दरवर्षी मिळणारे एकूण निवृत्ती वेतन. या ठिकाणी मंडळाकडे तुमची जर 10 वर्षे नोंदणी असेल तर तुम्हाला 50% म्हणजे 6,000 रुपये दरवर्षी निवृत्ती वेतन मिळणार आहे. त्यानंतर जर तुमची नोंदणी 15 वर्षे असेल तर तुम्हाला 75% म्हणजे 9,000 रुपये दरवर्षी निवृत्ती वेतन मिळणार आहे. त्यानंतर 20 वर्षे जर तुमची नोंदणी असेल तर तुम्हाला 100% 12,000 रुपये दरवर्षी निवृत्ती वेतन मिळणार आहे. आता निवृत्ती वेतनाकरता मंजूर करण्याची कार्यपद्धती काय आहे ती तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. सदर योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या बांधकाम कामगारांनी मंडळाच्या वेबसाईटवरती जाऊन तो अर्ज डाउनलोड करायचा आहे. त्यानंतर सदर अर्ज पूर्णपणे भरून बांधकाम कामगारांनी त्याचे आधार कार्ड ज्या जिल्ह्यातील आहे त्या जिल्ह्यात इमारत कामगार सुविधा केंद्राचे प्रभारी यांच्याकडे जमा करायचा आहे. म्हणजेच काय, तुम्ही ज्या जिल्ह्यात तुमची बांधकामाची नोंदणी केली आहे त्या ठिकाणी तुम्हाला तो अर्ज डाउनलोड करून भरून तिथल्या ऑफिसमध्ये सबमिट करायचा आहे. आता यानंतर संबंधित प्रभारी जिल्हा इमारत कामगार सुविधा केंद्र यांनी सदर अर्जाची छाननी करून निवृत्ती वेतन शिफारस प्रमाणपत्र सह प्रस्ताव मंडळ मान्यतेस सादर करावा. एकापेक्षा जास्त जिल्ह्यामध्ये नोंदणी नूतनीकरणाचा कालावधी असल्यास संबंधित जिल्ह्यातून वर्षनिहाय नोंदणी प्रमाणपत्र संबंधित प्रभारी जिल्हा इमारत कामगार सुविधा केंद्र यांनी प्राप्त करून द्यावे. त्यानंतर मंडळ स्तरावर सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मान्यतेअंती संबंधित बांधकाम कामगारास निवृत्ती वेतन क्रमांक प्रमाणपत्र देण्यात येईल. त्यानंतर निवृत्ती वेतन क्रमांक प्रमाणपत्र दिल्याचा दिनांक हा संबंधित बांधकाम कामगाराचे निवृत्ती वेतन दिनांक समजण्यात येईल व त्यानुसार वर्षगणना करण्यात येईल. त्यानंतर दरवर्षी बांधकाम कामगारास त्याच्या हयातीचा पुरावा मंडळाकडे सादर करावा लागेल, जेणेकरून त्या वर्षीचे निवृत्ती वेतन त्याच्या खात्यात जमा करता येईल. त्यानंतर बांधकाम कामगारास त्याचे बँक खाते बदलावायचे असल्यास तसा अर्ज त्यास प्रभारी जिल्हा कामगार सुविधा केंद्रामार्फत मंडळास करावा लागेल. यानंतर खाली बांधकाम कामगाराचा मृत्यू झाल्यास त्याचा तिचा वारसदार पती पत्नीने वारस नोंदीचा अर्ज प्रभारी जिल्हा इमारत कामगार सुविधा केंद्रामार्फत मंडळास सादर करावा लागणार आहे. त्यानंतर खाली सदर निवृत्ती वेतन क्रमांकाची नोंद एकात्मिक कल्याणकारी मंडळ संगणक प्रणाली या प्रणालीवर घेण्यात येईल व संबंधित बांधकाम कामगाराच्या खात्यावर निवृत्ती वेतन जमा करण्यात येणार आहे. तर ही सर्वसाधारण काही पात्रतेचे नियम किंवा पात्रतेच्या अटी या ठिकाणी तुम्ही पाहिलेल्या आहेत. अर्ज कसा करायचा, तो मंजूर कसा होणार, त्याचे काही नियम आहेत ते तुम्ही या ठिकाणी पाहिलेले आहेत. आता या योजनेसाठी अर्ज कसा करायचा, अर्जाचा नमुना काय ते आपण या ठिकाणी पाहूयात. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता प्रपत्र अ, बांधकाम कामगार निवृत्ती वेतन अर्ज. तर या अर्जामध्ये सर्वात पहिल्यांदा तुम्हाला बांधकाम कामगाराचे नाव टाकायचं आहे, त्यानंतर बांधकाम कामगाराचा नोंदणी क्रमांक टाकायचा आहे, त्यानंतर त्याचा आधार क्रमांक, त्यानंतर त्याचा जन्मदिनांक टाकायचा आहे, त्यानंतर वयाचे 60 वर्ष पूर्ण झाल्याचा दिनांक टाकायचा आहे. त्यानंतर त्याच्याखाली प्रथम नोंदणी झाल्याचा दिनांक म्हणजे पहिल्यांदा तुम्ही ज्यावेळी नोंदणी करता तो नोंदणीचा दिनांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर प्रथम नोंदणी झालेल्या जिल्ह्याचे ठिकाण तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्याखाली नोंदणी कालावधीचा तपशील म्हणजे किती वर्ष तुमची नोंदणी या ठिकाणी झालेली आहे त्याच नोंदणीचा तुम्हाला या ठिकाणी तपशील खाली टेबलमध्ये भरायचा आहे. या ठिकाणी नोंदणी नूतनीकरणाचा दिनांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला नोंदणी नूतनीकरणाचा कालावधी कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत तुम्ही नोंदणी आणि नूतनीकरण केलं ती सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी भरायची आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला जिल्हा म्हणजे कोणत्या जिल्ह्यात तुम्ही नोंदणी नूतनीकरण केलं आहे त्या सर्व जिल्ह्यांची माहिती तुम्हाला या ठिकाणी भरायची आहे. आता यानंतर खाली बँक खात्याचा तपशील, यामध्ये बँकेचे नाव टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्याखाली तुमचे खाते क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर त्याच्याखाली IFC code, जो बँकेचा IFC code असतो तो कोड तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. आता यानंतर कर्मचारी राज्य विमा कायदा 1948 अंतर्गत लाभ घेण्यात येतो का? तुम्ही जर या कायद्याअंतर्गत जर लाभ घेत असाल तर या ठिकाणी होय टाकायचं आहे आणि जर लाभ घेत नसाल तर तुम्हाला नाही या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्याखाली कर्मचाऱ्याचे प्रदाता निधी व विविध तरतुदी कायदा 1952 अंतर्गत लाभ घेण्यात येतो का? जर तुम्ही लाभ घेत असाल तर होय म्हणून लिहा आणि नाही जर लाभ घेत असाल तर नाही या ठिकाणी तुम्ही टाका. आता ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर या ठिकाणी खाली उपरोक्त प्रमाणे सादर करण्यात आलेली माहिती सत्य असून खोटी आढळून आल्यास नियमानुसार माझ्या विरुद्ध उचित कारवाईस पात्र असेल याची मला जाणीव आहे. आता या ठिकाणी खाली बांधकाम कामगाराचे नाव, या ठिकाणी कामगाराचे नाव लिहायचं आहे आणि त्याच्यावरती बांधकाम कामगारांनी सही करायची आहे. त्यानंतर या ठिकाणी खाली काही प्रमाणपत्राचे नमुने आहेत. हे प्रमाणपत्र तुम्हाला तुमच्या बांधकाम कल्याणकारी मंडळाच्या ऑफिसकडून देण्यात येतात, यासाठी तुम्हाला काही करण्याची आवश्यकता नाही. या ठिकाणी सर्वसाधारण माहिती आपण या ठिकाणी घेऊयात. निवृत्ती वेतन शिफारस प्रमाणपत्र हे सुद्धा तुम्हाला मंडळाच्या ऑफिसकडून मिळेल. त्यानंतर वर्ष हे नोंदणी प्रमाणपत्र हे सुद्धा मंडळाच्या ऑफिसमधून मिळेल. त्यानंतर निवृत्ती वेतन क्रमांक प्रमाणपत्र हे सुद्धा प्रमाणपत्र आपल्याला मंडळाच्या ऑफिसमधून मिळणार आहे. तर हे सर्व प्रमाणपत्र आपल्याला मंडळाच्या ऑफिसमधून दिले जातात. आपल्याला फक्त या योजनेचा लाभ घेण्यासाठी हा जो अर्ज आहे हा अर्ज तुम्हाला भरून मंडळाच्या ऑफिसमध्ये जाऊन भरायचा आहे. तर मित्रांनो, ही होती महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याण मंडळाकडून बांधकाम कामगारांना 60 वर्षे पूर्ण झाल्यानंतर देण्यात येणाऱ्या निवृत्ती वेतनासंदर्भात. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुमची जर 60 वर्षे पूर्ण झालेले जे बांधकाम कामगार असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि त्यांना याविषयीची माहिती नक्की द्या.